लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ जुलैच्या भागामध्ये इकडे सगळेच जण डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात आणि कला आणि अद्वैत दोघं जण रूममधून ठरवूनच आलेले असतात की आपल्याला कितीही झोप आली तरी यांच्यासमोर आपल्याला झोप येते, आपली झोप पूर्ण नाही झाली हे जर का आपण दाखवलं तर परत सगळेजण आपल्याला चिडवतील, म्हणून दोघं जण आपल्याला येणारी झोप लपवण्याचा प्रयत्न करत असतात. अद्वैतला जांभई येते, जांभई आल्यावरती तो आ आ असं करतो आणि आपल्याकडे कोणीतरी बघतंय, मग लगेचच तो आ आ आज रुपेरी वाळूत माडाच्या बनात असं गाणं म्हणायला लागतो. आता हे गाणं ऐकल्यावरती सगळ्यांच्याच नजरा आता इकडे अद्वैतकडे जातात. अद्वैतकडे नजरा गेल्यावरती आबा अद्वैतकडे पाहतात. अद्वैत म्हणतो काय झालं, म्हणजे म्हणजे आता माझ्या माझ्याकडे काय बघताय, गाणं म्हणतोय मी. यावरती आबा म्हणतात नाही नाही तू गाणं म्हण हे तर चांगलंच आहे, पण ते गाणं ना आ आ आज रुपेरी नाहीये तर रुपेरी बा वाळूत असं आहे, म्हणजे आ आ आज कुठून काढलंस असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हो का, म्हणजे असेल ते कदाचित. असं म्हणत असताना इकडे नैना सांगत असते मला ना मला अजिबात भूक नाहीये असं म्हणत ती उठते. तोपर्यंत सगळेजण नैनाकडे पाहतात, पण नैनाला कुणीही जेव, थांब, खा किंवा काय होतंय हे विचारत नाही आणि नैना थोडीशी लांब जाते आणि पुन्हा तिकडे येऊन बसून राहते आणि विचार करते म्हणजे मला काय होतंय याचं कोणाला काही पडलेलंच नाहीये. तोपर्यंत कला आता तिकडे उभी येते. कलाला सुद्धा आता जांभई यायला लागते. जांभई आल्यावरती कला सुद्धा आ आ अच्छी असं करते. आता मात्र सगळ्यांच्या लक्षात येतं की या दोघांचं काहीतरी बिनसलेलं आहे. हा आ आ करत गाणं म्हणतोय, ही आ आ करत अच्छी म्हणते. आबा म्हणतात नक्की काय झालंय तरी काय, म्हणजे हा गाणं म्हणतोय, तू आ आ करत अच्छी करतेस, नक्की दोघांचं झालंय तरी काय. रजनी म्हणते काय रे काय ग कला, तुझी आज पण झोप नाही का पूर्ण झाली असं म्हणत दोघांची थट्टा मस्करी करायला सुरुवात होते. आणि आता इकडे श्रीकांत सुद्धा सहभाग घेत म्हणतो अद्वैत म्हणजे कसं आहे ना, तुला घोरण्याचा त्रास होतोय ना तर एक काम कर, तू निलगिरीचं तेल आहे ना ते नाकामध्ये दोन चमचे घाल. त्यावरती मग मात्र रजनी म्हणते अरे अद्वैत योगा असतो ना, हा योगा वगैरे केला ना की हा घोरण्याचा त्रास सुद्धा कमी होऊ शकतो असं म्हणत जो तो अद्वैतला सल्ला द्यायला लागतो. मग सोहम काय मागे आहे का, सोहम म्हणतो एक काम करायचं, नाकाला चिमटा बांधला ना की आपल्याला श्वास घ्यायला एका साईडने त्रास होतो आणि मग आपलं घोरणं बंद होतं. असे जे मनाला येईल ते उपाय आता अद्वैतला सांगितले जातात आणि अद्वैतच्या रागाचा पारा चढत असतो. त्यावरती आबा म्हणतात काय चाललंय काय तुमचं, म्हणजे उगाचच अद्वैतला असं काही चिडवू नका. यावरती अद्वैत म्हणतो बघा ना आबा. यावरती आबा म्हणतात नाही नाही ह्यांचं लक्ष काही देऊ नकोस, तू एक काम कर, तू नाकामध्ये दोन थेंब तेल टाक. अद्वैत म्हणतो आबा म्हणजे या सगळ्यांच्या सोबत तुम्ही पण मला चिडवताय का? आबा म्हणतात अरे चिडवत नाहीये, म्हणजे खरंच मी तुला सांगतोय की तेल टाक म्हणजे तुझं घोरणं कमी होईल. यावरती मग मात्र रजनी म्हणते काय ग कला, याच्या घोरण्यामुळेच तुला त्रास झाला ना, कला म्हणते नाही रजनी मॅडम, खरं तर याने मला रात्रभर झोपूनच दिलं नाही. आता कलाला सांगायचं असतं की घोरण्यामुळे नाही तर सारखं सारखं याने उठवलं होतं मला की मी घोरतोय का घोरतोय का हे विचारण्यासाठी. आणि पटकन कला काहीतरी परत चुकीचं बोलते की याच्या घोरण्यामुळे नाही, याने मला रात्रभर झोपून दिलं नाही. आणि मग मात्र सगळेजण एकमेकाकडे पाहतात, कलाला पण कळतं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय आणि दोघं जण एकमेकाकडे पाहत आता चक्क लाजायला लागतात, काहीतरी गडबड झालेली आहे इतकं नक्की. यावरती आबा म्हणतात अगं सुनबाई चाललंय काय तुमचं, बरं ते सगळं जाऊ दे, आज न मला तुझ्या हातचं ठेचा आणि भाकरी खायची आहे, म्हणजे ज्वारीची भाकरी आणि ठेचा असं छानपैकी बेत करशील का आज जेवणासाठी. यावरती कला आता चक्क लाजते आणि सगळेजण कलाला हसायला लागतात. कला म्हणते हो आबा, मी नक्कीच ठेचा आणि भाकरी तुमच्यासाठी करेन. यावरती रजनी म्हणते नको नको कला, म्हणजे एक काम कर ना, तू भाकरी कर, ठेचा मी करते. कसं आहे ना, तुझी झोप पूर्ण न झाल्यामुळे तुला जांभळ्या किती येत आहेत बघ तरी. कला म्हणते नाही हो रजनी मॅडम, असं काही नाहीये, मी नक्कीच सगळं जेवण करीन. अद्वैत कलाकडे पाहायला लागतो. ह्या मूर्ख मुलीला वरतीच सांगून आणलं होतं की खाली काही चुकीचं बोलू नकोस, पण काही ऐकायला तयारच नाहीये, म्हणजे ही इथेच येऊन आता बडबड बडबड करायला लागलेली आहे. तेवढ्यात आता इकडे श्रीकांत म्हणतो अद्वैत म्हणजे चल मी सुद्धा तुझ्यासोबत ऑफिसला येत आहे. अद्वैत म्हणतो काका म्हणजे ऑफिसला ये तू, पण मला ना आई बँगलोरला गेलेली आहे, तिला ना ताबडतोब ते डिझाईन हवे आहेत, ते डिझाईन तिला प्रेझेंट करायचे आहेत आणि त्याचबरोबर स्वामीनाथनची मीटिंग सुद्धा लाईन अप आहे, त्यामुळे मला थोडंसं वेगळं काम आहे, म्हणजे आईला आधी बँगलोरला जी गेले ना तिला डिझाईन पाठवायचे आहेत, त्यामुळे मी थोडंसं काम करतो. श्रीकांत म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तू तुझं काम कर, म्हणजे कसं आहे जुन्या क्लायंटच्या नादामध्ये नवीन क्लायंट पण जायला नको, म्हणून मी आधी जातो तर तू इथलं काम कर आणि मग ये, असं म्हणत मग श्रीकांत पेढीवरती जातो. अद्वैत आता बँगलोरला असलेल्या सरोजला डिझाईन पाठवण्यासाठी वरती जातो. तोपर्यंत सोहम कॅफेमध्ये जायला निघतो. त्यावर रजनी म्हणते काय रे तू कुठे कॅफेमध्ये इतक्या सकाळी सकाळी का निघालास, आणि आत्ताच तर तू ब्रेकफास्ट केला आहेस ना, मग कॅफेमध्ये जायची गरज काय तुला. यावरती मग मात्र सोहम म्हणतो हे बघ, तरुण झालेल्या आपल्या मुलाला इकडे कुठे चाललास तिकडे कुठे चाललास अशी टोकाटोकी करायची नसते रजनी. यावरती रजनी म्हणते हे काय तुझं नवीन, म्हणजे मला नावाभिमाने हाक मारायला लागलेला आहेस. यावरती मग मात्र लगेचच इकडे सोहम म्हणतो अगं आपल्या तरुण मुलाला नसतात प्रश्न विचारायचे रजनी, आता तो सगळं रजनी रजनी म्हटल्यावर ती रजनी म्हणते गप रे, सारखं रजनी रजनी काय बोलतोयस मला. यावरती सोहम म्हणतो अगं मैत्रीचं नातं निर्माण होतं ना, म्हणजे मित्र आणि मैत्रिणी असल्यासारखं फिलिंग येतं. रजनी चिडते आणि थांब तुझी मैत्रीण काढते असं म्हणत सोहमवरती उगाच लटक्या रागाने ती आता ओरडते आणि सोहम पुन्हा कॅफेमध्ये जायला निघतो सुद्धा.
तोपर्यंत नैना विचार करत असते, मी ब्रेकफास्ट सुद्धा केला नाही, पण या घरामध्ये मला कोणी विचारलं पण नाही की तू ब्रेकफास्ट का नाही केलात. उलट ह्या अद्वैत कलाचंच कौतुक, अद्वैत कलाचंच कौतुक, ते काही नाही, आज ह्या कलाला धडा शिकवणारच असं म्हणत ती कलाला धडा शिकवण्यासाठी मुद्दाम कलाच्या अंगावरती पाणी ओतण्याचा प्रयत्न करत असताना भाकरी भाजणाऱ्या कलाचा हात भाजतो आणि आता हाताला चांगलेच लाल लाल चट्टे बसतात. कला ओरडायला लागते. नैना म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे माझा असा हेतू नव्हता, कसं काय झालं, चुकून झालं, सॉरी, मला माफ कर. आणि तिला वाईट वाटायला लागतं कारण कलाच्या डोळ्यात पाणी येतं. नैनाला वाईट वाटतं, तिला ॲक्च्युली हात भाजायचा नसतो, फक्त कलाला त्रास द्यायचा असतो. तितक्यात तिथे रजनी येते. कला काय झालं? कला म्हणते काही नाही, भाकरी भाजताना हात माझा भाजला गेला. इकडे नैना विचार करते, मला काय इतकं वाईट वाटतंय, म्हणजे हिने माझ्यावरती उगाच सगळ्यांच्या समोर आरोप केले म्हणून मला ही धडा शिकवायचा होता, पण मला वाईटच का वाटतंय, म्हणजे मी तिचा उगाच हात भाजला का, असं म्हणत हिला गिल्ट येत असताना राहुल तिकडे येतो आणि मा म्हणजे तिला आता मिठी मारतो आणि आता नैनू बनी असं तिला आवाज देतो. नैना म्हणते राहुल तू सुद्धा मला या नावाने हाक मारलीस. राहुल म्हणतो मग काय, मला सुद्धा तू खूप आवडतेस म्हणून तुला नैनू बनी म्हटलं मी, पण हे काय तू उदास का आहेस? तू एक काम कर, तू बाकी कुणाकडे लक्ष नको देऊ, तू तुझ्या स्वतःकडे लक्ष दे बरं. हे बघ तुझी फिगर मेंटेन ठेव आणि तुझं ना हा जो मॉडर्न टच आहे ना हा असाच ठेव, मला तू अशीच आवडतेस, लक्षात ठेव, तुला ना एकदम मॉडर्न एकदम फिट आणि फाईन राहायला पाहिजे, बाकी कोण काय बोलतंय काय नाही या सगळ्याकडे अजिबात अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. यावरती मग मात्र नैना म्हणते चल ना आपण थोडं शॉपिंगला जाऊया. राहुलची राहुलचं बोलणं राहुलच्याच अंगाशी आलेलं असतं. राहुल म्हणतो शॉपिंगला आणि आत्ता? यावरती नैना म्हणते तू आत्ताच म्हटला होतास ना की तू मॉडर्न राहा, तू फाईन अँड फिट राहा, तर याच्यासाठी मला काही कपडे किंवा काही खरेदी करायला नको, चल ना राहुल बनी असं म्हणत ती आता राहुलला घेऊन शॉपिंगला जाते आणि राहुलला नैनाची तारीफ करणं असं अंगाशी आलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता अद्वैत रूम मध्ये येतो आणि कलाच्या डिझाईन बद्दल विचार करत असतो, कारण आज काहीही झालं तरी स्वामीनाथनला डिझाईन द्यायचे असतात आणि आता हिच्या हिच्याकडून मला कबूल पण करून घ्यायचं आहे की हीच या डिझाईन करते असा आता रागारागात अद्वैत विचार करतो आणि ताबडतोब कलाचं कबर्ड खोलतो. कबर्ड खोलून त्याच्यामध्ये असलेली कलाची नोटबुक त्याला दिसते. कलाची नोटबुक दिसते आणि ती नोटबुक घेऊन अद्वैत आता त्याच्यामधले डिझाईन पाहणार. तितक्यात त्याला कलाचा आवाज येतो. मग आता ही परत आतमध्ये येणार, परत काहीतरी बोलणार असा विचार करत आता मात्र रागारागात अद्वैत पटकन दार लावून घेतो आणि आता तिकडे येऊन बसतो. पण तोपर्यंत कला येते आणि कला येते आणि अद्वैत म्हणतो काय झालं, म्हणजे अशी का बसलेस तू इथे? कला काही बोलायलाच तयार नसते. अद्वैत म्हणतो काय झालंय बोल तरी. यावरती कला काहीच बोलत नाहीये आणि अद्वैत म्हणतो मग इकडे येऊन रडत काय बसलेस मला दाखवत. कला म्हणते तू मला इरिटेट करू नकोस. अद्वैत म्हणतो झालंय तरी काय?
कलाचा हात भाजलेला अद्वैतला दिसतो आणि तो कलाच्या जवळ येतो. काय झालंय काय बघू बघू असं म्हणत कलाचा हात हातात घेतो. कला म्हणते, चांदेकर एकतर माझा हात भाजलाय आणि त्यात तू मला इरिटेट करू नकोस, तू मला इरिटेट करतोय, कळतंय का तुला? यावरती अद्वैत म्हणतो, अगं बघू. कलाचा हात बघून अद्वैतला खूप पॅनिक व्हायला होतं. नाही नाही मला बघवत नाहीये, बघवत नाहीये, किती हात तो लाल लाल झालाय. अद्वैत एकदम घाबरतो, थांब मी याला ऑइंटमेंट लावून देतो. पण तो हात बघितल्यामुळे अद्वैतला इतकं पॅनिक व्हायला झालेलं असतं की या गडबडीमध्ये ऑइंटमेंट म्हणून आपण काय गोष्ट आणतोय हे त्याला काही कळतच नाही. पटकन ड्रॉवर उघडतो ऑइंटमेंट म्हणून, म्हणजे हाताला भाजल्यावरती जे ऑइंटमेंट लावतात ते घेण्याच्या ऐवजी अद्वैत भलतंच काहीतरी ऑइंटमेंट घेतो आणि न बघता तो धावत पळत कलाजवळ येतो आणि कलाला म्हणतो, बघू हात बघू. अद्वैतला कला म्हणत असते, नको चांदेकर थांब, मी बघते काहीतरी लावते, थंड पाण्याखाली हात धरून मी आलेली आहे, थोड्या वेळामध्ये बघते काय लावायचं. पण अद्वैतने तो हात बघितल्यावरती त्याला खूप अस्वस्थ झालेलं असतं आणि कलाला होणारा पेन, कलाला होणारा त्रास त्याला अजिबात बघवत नसतो. त्यामुळे तो म्हणतो, नाही नाही मी हे सगळं बघू शकत नाही, याच्यावरती पहिलं ऑइंटमेंट लाव आणि त्याच्यावरती पटकन उपचार कर असं म्हणत तो आता ते ऑइंटमेंट हातामध्ये घेतलंय, ते कसलं आहे काय आहे न बघता पटापट पटापट कलाच्या हाताला लावून टाकतो. आता ऑइंटमेंट लावताना तिचा हात तर दुखतो, कारण ऑलरेडी हाताला फोड यायला सुरुवात झालेली असते आणि त्याच्यात ऑइंटमेंट लावून ते फोड दुखत असतात आणि त्यावेळेला कलाला खूप झोंबायला लागतं. पण कलाला वाटतं की ऑइंटमेंट लावते म्हणून झोंबेल, थोड्या वेळाने बरं वाटेल. ती अद्वैतकडे पाहत असते आणि काळजी करणारा अद्वैत हा तिला पहिल्यांदा दिसत असतो. कलाची काळजी घेत फुंकर मारत अद्वैत तिच्या हाताला ऑइंटमेंट लावतो, पण लावून झाल्यावरती तो हात अधिकच झोंबायला लागतो. कला आरडाओरडा करायला लागते. अद्वैत म्हणतो, नाही ना तुला जरा धीर नाही ना, अगं मी बोलतोय ना की हे ऑइंटमेंट लावून झालं की तुला बरं वाटेल, पण तुला ऐकायचंच नाहीये, चाललंय तरी काय तुझं, अगं थांब थांब. कला म्हणते, नाही चांदेकर, अरे अजून दुखतंय मला, अजून दुखतंय. यावरती अद्वैत म्हणतो, अगं ऐक तरी. पण आता मात्र कलाला असह्य वेदना व्हायला लागतात आणि ती म्हणते, चांदेकर सोड, चांदेकर सोड, नको लावूस ते ऑइंटमेंट असं म्हणत ती ओरडायला लागते. कलाचं ओरडणं पाहून अद्वैत आता तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि काय चाललंय तुझं, अगं बाहेर कोणी ऐकलं ना की तू काय बोलतेस, चांदेकर सोड, चांदेकर सोड, तर लोकांचा गैरसमज होईल, तुला कळतंय का? आणि हा गैरसमज वेगळाच काहीतरी होईल, त्यामुळे ओरडू नको, शांत बस. कला म्हणते, ओरडू नको तर काय करू, मला खूप दुखतंय, तू हाताला काय लावलंस माझ्या? म्हणजे तो आधी जो झोंबत होता ना त्यापेक्षा जास्त त्याला आता हे व्हायला लागलेत वेदना मला, तू काय लावलंस? यावर ते अद्वैत म्हणतो, तू काय मला वेडी समजतेस का, काय लावलंस काय लावलंस हे काय लावलंस? अगं मी याच्यावरती ऑइंटमेंट लावलं, मी वाचूनच लावलं, बघ बरं ही क्रीम. म्हणजे असं म्हटल्यावरती अद्वैत ती क्रीम पाहायला लागतो. क्रीम पाहिल्यावरती कला आणि अद्वैत दोघं जण चकित होतात कारण त्या क्रीमवरती असलेलं हे म्हणजे बॉडी पेन किंवा नेक पेन, हेड पेन याच्यासाठी असलेलं मलम असतं आणि ते भाजल्यावरती लावल्यामुळे कलाला अधिकच दुखायला लागतं. अद्वैत गडबडतो, सॉरी सॉरी, म्हणजे मी दुसरंच क्रीम हातात घेतलं होतं पण तुझा हात बघितल्यामुळे मी इतका गडबडलो ना, इतका गडबडलो की या सगळ्यामध्ये मी पटकन पटकन जे हाताला मिळेल ते क्रीम घेतलं आणि लावलं. सॉरी सॉरी, मी पुसून काढू का, पुसून काढू का असं म्हणत ते क्रीम पुसण्यासाठी अद्वैत पुढे येतो. त्यावरती कला अधिक चिडते, नको ते पुसलंच ना तर अजून मला त्रास होईल असं म्हणत कला चिडलेली असते आणि अद्वैतला मला अजून त्रास देऊ नको असं सांगते. अद्वैत पॅनिक होतो, काय करू काय करू. अद्वैत खूपच पॅनिक होतो आणि आता काय करायचं हे त्याला काहीच कळत नाही. कला रडत आहे, चल आपण डॉक्टरकडे जाऊया, आत्ताच्या आत्ता डॉक्टरकडे जाऊ, मग डॉक्टर तुझ्या हाताला साफ करून दुसरं मलम लावतील, चल लवकर बघू असं म्हणत अद्वैत कलाचा हात धरतो आणि खूप प्रेमाने तिला आता डॉक्टरकडे घेऊन जातो. हात पुसण्याचा प्रयत्न करत असतो. कलाचं दुःख अद्वैतला पाहवतच नसतं. फायनली दोघं जण डॉक्टरकडे निघतात. तोपर्यंत इकडे सोहम कॅफेमध्ये येऊन बसलेला असतो. त्याला आता काजूला पाहायचं असतं, तिच्याशी बोलायचं असतं, गप्पा टप्पा करायचे असतात, म्हणून ऑलरेडी सोहम तिकडे आलेला असतो आणि काजू पण येते. त्याच वेळेला काही टार्गेट मुलं सुद्धा तिकडे आलेली असतात आणि आता सगळ्यात पहिले आल्या आल्या इकडे काजू त्याला कॉफी आणून देते. नेहमीचा शिरस्ता असतो तो आयचा की काजलने कॉफी आणून द्यायची, मग त्याच्या ऑर्डर घ्यायच्या. काजल विचार करत असते, हा उगाचच तिकडे पैसे वाया घालवायला येत आहे, काही गरज नसताना आपण आपले ऑर्डर घेऊ ना, पण ह्याचं काय असं म्हणत असताना ती रागारागात कॉफी देते. सोहम तिच्याकडे पाहतो. पण त्याच वेळेला काही टार्गेट मुलं तिकडे आलेली असतात. सकाळी सकाळी कॅफेमध्ये येत काजलला छेडण्यासाठी तिकडे बसलेली असतात. त्यावरती काजल म्हणते, सर तुम्हाला काय ऑर्डर देऊ? यावरती ते म्हणतात दोन सँडविच. काजल म्हणते कोणत्या टाईपचं सँडविच पाहिजे? यावरती ते म्हणतात तुला कोणत्या टाईपचं आवडतं ना त्या टाईपचं घेऊन ये, जा तुझ्या आवडीने घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सोहमला कळतं की हे त्या मुलीला छेडतायत काजलला. मग तो म्हणतो असं काय करता दादा, अहो ती मुलगी सुद्धा आपलं पो आपलं काम करण्यासाठी किंवा आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इथे काम करते. हल्ली स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून इकडे काम करण्यासाठी येतात, तर आपण त्यांना असा त्रास देऊन चालेल का? यावर तो माणूस म्हणतो हो का, मी सुद्धा खांद्याला खांदा लावून ती माझ्या कधी काम करते हे बघण्यासाठी उत्सुक आहे. तितक्यात ऑर्डर घेऊन काजल येते. मग तो मुलगा काजलचा हात धरतो. सोहम त्याच्याकडे पाहत राहतो. सोहमचा स्वभाव नसतो की मारामारी करून एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, त्यामुळे तो प्रेमाने त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या मुलाला काही समजतच नसतं. त्याने काजलचा हात धरल्यावरती काजलचं डोकं मात्र सटकतं. सोहम हे सगळं पाहत असतो. तोपर्यंत कलाला डॉक्टरांकडे नेऊन त्याच्यावरती व्यवस्थित उपचार करून कलाच्या हाताला मलम लावून अद्वैतने तिला घरी आणलेलं असतं.
आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, बघितलंस ना किती स्मार्ट आहे ते मी, प्रत्येक सिच्युएशन मधून कसा मार्ग काढायचा मला विचार, बरोबर डॉक्टरकडे गेलो आणि व्यवस्थित सगळं करून आणलं की नाही. त्यावरती कला विचार करते, काय स्वतःच्याच फुशारक्या मारत बसतो, ह्यानेच चुकीचं ऑइंटमेंट लावलं म्हणून मला इतका त्रास झाला आणि हाच मला डॉक्टरकडे घेऊन गेला, म्हणजे ह्याचं काय करायचं काय कळतच नाही, जन्मापासूनच हा डोक्यावरती पडलाय की काय काहीच कळत नाहीये. आणि तो म्हणतो, खरं खरं आहे, म्हणजे ना तुझं मदत करण्याच्या स्किलचं मी किती कौशल्य म्हणजे कौतुक करू ना मलाच कळत नाहीये. डॉक्टरांकडे मला नेऊन तू डॉक्टरांचा बिझनेस केलास, त्यानंतर मग औषधं घेऊन तू मेडिकलवाल्याचा बिझनेस केलास, त्यानंतर मग आपण इकडे आलो, येताना बाकी सगळ्यांचा आपण बिझनेस करत करतच आलो की नाही. म्हणजे तुझं मदत करण्याचं स्किल ना मला इतकं आवडतं म्हणून सांगू ना, माझ्या हाताला चुकीची ऑइंटमेंट लावल्यामुळे इतक्या सगळ्या लोकांना मदत झाली हे तर खरंच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुला ना मदत केल्याचं काही नाहीये, तुला किती करा पण तू मला कधी कौतुक करणारच नाहीस, चल आज चल आज चल रूममध्ये जा आणि आराम कर, असं म्हणत अद्वैत कलाचा हात धरतो, तरातरा तिला आतमध्ये आणतो. आतमध्ये आणून तिला रूममध्ये नेत असताना दोघं जण आता बाहेर येतात आणि आबा तिकडे असतात. आबा म्हणतात, काय झालं, म्हणजे दोघं जण हे असे बाहेर कुठे गेला होतात आणि हिला हाताला धरून तू असं का बरं आणलेलं आहेस, असं म्हणत आता मात्र आबा दोघांची थट्टा मस्करी करण्याच्या मूडमध्ये असताना रजनी म्हणते, अहो आबा काही नाही, दोघं जण गेले असतील जरा फिरायला बाहेर, म्हणजे इतकं काय दोघांना जरा बाहेर फिरण्याचं मन झालं असेल, गेले असतील दोघं जण. यावरती आता मात्र आबांना इकडे अद्वैत म्हणतो, नाही नाही आबा, अहो बाहेर वगैरे नव्हतो फिरायला गेलो, आम्ही ना डॉक्टरांकडे गेलो होतो. आबा म्हणतात, काय झालं, डॉक्टरकडे कुणासाठी, तुझ्यासाठी? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, अहो हिच्या हाताला भाकरी करताना भाजले, बघा बरं किती भाजले तिच्या हाताला, हात पूर्ण लाल लाल फोडांनी भरलेला आहे, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो. यावरती आबा म्हणतात, अरे डॉक्टरकडे गेलास, पण आधी आपल्या घरामध्ये मलम आहे, आपल्या घरामधलं मलम का नाही बरं लावलंस? यावरती आता कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघतात आणि मलमाची काय गोष्ट आहे ती दोघांनाच माहिती असते. अद्वैत म्हणतो, नाही आबा, म्हणजे मलम लावलं होतं पण उगाच सेप्टिक नको, उगाच त्रास नको म्हणून मी तिला डॉक्टरांकडे घेऊन आलो. पण खरी गोष्ट काय आहे अद्वैत काही आबांना सांगत नाही आणि कला पण काही बोलत नाहीये. कला म्हणते, हो ऑइंटमेंट लावलं पण अद्वैतला मात्र आता तिकडे हे करायचं होतं ना म्हणून त्याने मला डॉक्टरकडे घेऊन गेला. आबा म्हणतात, मग तुला ऑफिसला? यावरती अद्वैत म्हणतो, हो तर मला आबा ऑफिसला जायचंय, कारण काही करून मला स्वामीनाथनला ते प्रोजेक्ट कंप्लीट करून द्यायचं आहे. असं म्हणत आता अद्वैत स्वामीनाथनचं डिझाईन देण्यासाठी तडक ऑफिसला निघतो.
तोपर्यंत इकडे सानिकाचा कलाला कॉल येतो. मॅडम म्हणजे अद्वैत सर मला सांगत होते की आजच्या आज डिझाईन पूर्ण व्हायला पाहिजे, डिझाईन पूर्ण करून दिलं नाही तर स्वामीनाथनची ऑर्डर मिळणार नाही. आजच्या रात्री प्लीज तुम्ही डिझाईन कंप्लीट कराल का? कला म्हणते काळजी करू नको सानिका, मी आजच्या रात्री डिझाईन कंप्लीट करते. आता मात्र अद्वैत कलाला म्हणतो आज रात्रभर मला जागायचं आहे बरं का, मला काम करायचंय, उद्याचं काम कंप्लीट करायचंय. मुद्दाम अद्वैत रात्रभर जागून ही आता डिझाईन कशा कंप्लीट करते हेच पाहणार असतो. कला विचार करते हा जर का रात्रभर जागला तर मी कशा डिझाईन कंप्लीट करू, म्हणून कला झोपण्याची ऍक्टिंग करते, अद्वैत काम करण्याची ऍक्टिंग करतो. ही कधी उठेल कधी काम करेल आणि कला टोकून टोकून हा कधी झोपेल आणि कधी काम करू याचीच वाट पाहत असते. दोघं जण जागे असतात. आता कलाला खूप टेन्शन येतं, ऑर्डर कशी कंप्लीट करायची, डिझाईन कशी पूर्ण करायची याच ह्याच्यात असताना ती उठून पाहते तर अद्वैत तिच्याकडे पाहतच असतो. दोघं जण एकमेकांकडे पाहतात. आता कला डिझाईन पूर्ण करू शकेल का आणि अद्वैत समोर सत्य कसं येईल पाहणं रंजक ठरणार आहे.